नमस्कार मित्रांनो, मी युवराज खरमाटे. खूप इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला आता दाखवणार आहे. जे तमाम भारतभर महाराष्ट्रभर जे हँडिकॅप मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, अपंग आहेत, त्यांच्यासाठी एक खूप मोठी ऊर्जा देणारा हा व्हिडिओ असणार आहे. खूप मोठी प्रेरणा तुम्ही या व्हिडिओमधून घेऊ शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त अपंग लोकांपर्यंत हा व्हिडिओ कसा जाईल याचा थोडासा प्रयत्न करा मित्रांनो. चला तर मी तुम्हाला दाखवतोय एक गाडी, अशी गाडी आहे जी व्यक्ती दोन्ही पाय अपंग असताना गेली खूप दिवसापासून ही गाडी चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. त्या माणसाबद्दल, त्या व्यक्तीबद्दल आपण थोडीशी माहिती तुम्हाला दाखवणार आहे. ती गाडी दाखवणार नाही.
फॉलोक्स
चला, ही गाडी आहे ती ही बोलेरो गाडी आहे, बोलेरो कंपनीची महिंद्राची गाडी आहे.
या चारशे साठ रुपये झाले.
हे बघा, ही गाडी, गाडी नंबर आहे.
तो काळू सोडणार होता रात्री, फोनवर बोलणं झालं, ते काय सोडलं
आपण तुम्हाला दाखवतोय ही गाडी कोण चालवते बघा, समोर घ्या.
नाही. पाचशे झाले, ठेवा.
हे बघा, हे आहेत एक शेतकरी आणि महाराष्ट्रभर सगळ्या तरुणांना प्रेरणा मिळण्यासारखा व्हिडिओ का म्हटलं होतं मी, तर हे शेतकरी आहेत, स्वतः शेती करतात आणि स्वतः हँडिकॅप आहेत. तर ही शेती करत असताना त्यांना किती त्रास होत असेल, पण ते जिद्द सोडत नाहीयेत आणि गेली बारा वर्षापासून ते ही गाडी चालवतात. ही गाडी क्लच, ब्रेक आणि ॲक्सिलेटर हे ऑटो सिस्टीम मध्ये हात, हात, हातामध्ये त्यांनी मॉडिफाय करून घेतलेलं आहे. शोरूम मधून घेतानाच आरटीओ परमिशन आणि हे सगळं मॉडिफाय मॉडिफाय करून ही गाडी त्यांनी बनवून घेतलेली आहे. हे बघा, शेतकरी आहेत. शेतकऱ्यांकडे आता भेंडी आणि दुधी भोपळा हा त्यांनी स्वतःच्या शेतामधला तोडून आणलेला आहे. तर चला आपण त्यांना विचारू, थोडंसं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण पायामध्ये जे क्लच, ब्रेक आणि ॲक्सिलेटर असतं ती सिस्टीम पूर्ण आता हातामध्ये त्यांनी करून घेतलेली आहे. वरती दाखवा. अं, थोडंसं तुमचं एकदा नाव सांगा
सतीश शिवाजी गावडे,
आणि गाव तुमचं,
मुक्काम पोस्ट वाडे बोल्लाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तर कधीपासून चालवता गाडी तुम्ही?
बारा वर्ष झालं.
बारा वर्ष. बरं, ही गाडी घेताना तुम्ही शोरूम घेतली होती?
शोरूम मधून नवीन.
नवीन घेतली होती.
हम्म.
बारा वर्षापूर्वी घेतलेली महिंद्राची बोलेरो गाडी आहे. आणि हे जे मॉडिफाय केले तुम्ही हातामध्ये ब्रेक, ॲक्सिलेटर आणि क्लच, हे तुम्हाला कुणी बनवून दिले?
हम्म. Auto clutch India, Automate India,
Auto clutch India, Automate India नावाची जी कंपनी आहे,
Himanshu Chitnis यांची,
हिमांशू चिटणीस सरांची कंपनी, ते ही गाडी त्यांनी मॉडिफाय करून दिलेली आहे त्यांना. आणि ही गाडी तुम्ही बारा वर्षापासून चालवताय, तर जास्त किती किलोमीटर पर्यंत तुम्ही ही गाडी चालवली आजपर्यंत? जास्तीत जास्त एक दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये अशी पाचशे किलोमीटर पर्यंत लॉंग ड्राईव्ह त्यांनी केलेली पाचशे किलोमीटर पर्यंत.
पाचशे किलोमीटर. हा,
तरुणांनो बघा, तुम्हाला ही खूप मोठा प्रेरणा देणारा व्हिडिओ आहे.
नान नांदेड.
पुणे टू नांदेड पर्यंतचा प्रवास त्यांनी केलाय ते सांगतायत या गाडीवरती. हे क्लच, ब्रेक आणि ॲक्सिलेटर त्यांचं पायामध्ये नसून हातामध्ये आहे, आरटीओ परमिशन आहे. आणि हे केल्याचा तुम्हाला अजून काय काय बेनिफिट्स आहेत, म्हणजे तुम्हाला जे काय आरटीओ चे बेनिफिट तुम्हाला काय मिळतात या गाडीचे?
आरटीओ चे बेनिफिट, रोड टॅक्स पूर्ण पंधरा वर्ष माफ आहे.
पंधरा वर्ष रोड टॅक्स नाहीये.
नाही आणि इन्शुरन्स हा पन्नास टक्के माफ आहे
वा वा वा, छान आहे. अजून पन्नास टक्के इन्शुरन्स पण माफ आहे.
आणि महाराष्ट्र शासनाने टोल फ्री केलेली.
अरे वा, महाराष्ट्र शासनाचे पण धन्यवाद मानतोय आपण, कारण अपंग व्यक्तीला फिरण्यासाठी टोल फ्री पण केलेला आहे, रोड टॅक्स पंधरा वर्ष माफ केलेला आहे आणि पन्नास टक्के इन्शुरन्स पण माफ केलेला आहे मित्रांनो. तर जेवढे महाराष्ट्रामध्ये अपंग व्यक्ती असतील, जेवढे तरुण असतील, तुमच्यासाठी अशा गाड्या तुम्ही बनवू शकता. आणि जी कंपनी आहे त्या ऑटोमेट इंडिया, त्या कंपनीकडून तुम्हाला अशी गाडी मॉडिफाय करून मिळते.
ॲटो ऑटोमॅटिक
तर हे शेतकरी आहेत.
खूप
तुमचं आता वय किती आहे?
चाळीस पंचेचाळीसच्या आसपास.
चाळीस पंचेचाळीसच्या आसपास त्यांचं वय आहे. स्वतः शेती करतात. आणि तुमचं शिक्षण?
S S C.
दहावी त्यांचं शिक्षण झालेलं आहे. दहावी शिक्षण करून ते शेती करतायत आणि गाडी चांगल्या पद्धतीने चालवतात. थोडंसं एकदा दाबून दाखवा, नाही ब्रेक दाबून दाखवा, क्लच दाबून दाखवा. हे बघा, हे हे आता ब्रेक दाबतंय. हे बघा, गाडी आता स्टार्ट केलेली आहे मित्रांनो. हे हातामध्ये ब्रेक आहे बघा, हे जे ब्रेक आहे हे हातामध्ये ब्रेक आहे, दाबला ब्रेक त्यांनी आता. हे बघा, खाली ब्रेक दाबतोय बघा, हे बघा, हे ब्रेक दाबतोय, हा दाबला ब्रेक. थोडं एक्सिलेटर दाबून दाखवा. हे बघा, एक्सिलेटर पण दाबतोय. आता क्लच क्लच दाबून दाखवा, क्लच. हे क्लच दाबवण्यासाठी मित्रांनो एक चावी आहे आणि एक छोटंसं ऑटो सेन्सर इथं मशीन दिलेलं आहे कॉम्प्युटरायझड. आणि हे गिअर बॉक्सला इथं गिअरच्या दांडक्याला एक बटन आहे, हे बटन ऑटो क्लच आहे बघा. आता क्लच दाबला बघा त्यांनी, सोडा क्लच एकदा. हे बघा, क्लच सोडला त्यांनी, आता परत एकदा दाबा क्लच. हे बघा, क्लच दाबलेला आहे त्यांनी. असं पूर्ण सिस्टीम आहे या गाडीला, कुठलाही धोका नाहीये, गव्हर्नमेंट परमिशन आहे. तर महाराष्ट्रातील तमाम सर्व अपंग व्यक्तींना, अपंग तरुणांना विनंती आहे की अशा गाड्या तुम्ही बनवून घेऊ शकता आणि तुम्ही महाराष्ट्रभर अशा गाड्या घेऊन तुमचा प्रवास करू शकता. घरात बसायची गरज नाहीये आणि या शेतकऱ्याकडून तुम्ही खरंच ऊर्जा घेऊ शकता. हे बघा, स्वतःचा माल यांनी विकायला आणलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद दादा तुमचं परत एकदा.